नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव अवकाली सातशे पाच क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे एक रुपये, कमाल दर पाच हजार सातशे एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर अवकाली नऊशे पंचवीस क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर पाच हजार सातशे एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड अवकाली एक हजार तीनशे पासष्ट क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे वीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पाचोरा अवकाली शंभर क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार चारशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे एकावन्न रुपये. कारंजा जिल्हा वाशिम आवकाली आहे सहा हजार आठशे क्विंटल, कमाल दर पाच हजार सातशे पंचवीस रुपये, किमान दर पाच हजार.